नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus Kadegaon मतदारसंघातील तुल्यबळ कदम व लाड कुटुंबियांना आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले. ते पलूस येथे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात संग्राम देशमुख यांना पडलेली मते व कदम लाड गट एकत्र असतानाही डॉक्टर विश्वजित कदम यांना मिळालेले मताधिक्य या संदर्भात ते बोलत होते. माने पुढे म्हणाले की वास्तविक पाहता कुंडल जिल्हा परिषद गटामध्ये महायुतीची ताकद कमी प्रमाणामध्ये असताना सुद्धा संग्रामसिंह देशमुख यांनी तब्बल 9200 इतकी लक्षवेधी मतं मिळवली. ही बाब महाविकास आघाडीच्या दृष्टीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दृष्टीने या सर्व लोकांचा विचार करण्यास भाग पाडणारी आहे. महायुतीला पोषक वातावरण आहे असे मत सारंग माने यांनी व्यक्त केलंय. Laxman Patil, 7 Star News, Vita.